किणीकर व आधार विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थीसाठी रक्षाबंधन व विविध कार्यक्रम संपन्न. किणीकर व आधार विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी बहिणीसाठी रक्षाबंधन सोहळा व खेळ रंगतदार सोहळा, बक्षीस वितरण सोहळा तसेच विविध कार्यक्रम लोखंडे हॉल सभागृह, सुभाष टेकडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आधार विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप डोंगरे, समाजसेविका वंदना संदीप डोंगरे यांनी आयोजन केले. या सोहळ्यात दिवस हा तुमचा, उत्साह आनंदाचा, महिलांसाठी आकर्षक खेळ, गप्पा गोष्टींचा, महिलांचा विविध मनोरंजन कार्यक्रम तसेच महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुभाष टेकडी परिसरात अकराशे महिलांना लाभ मिळणार असून अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना राखी बांधून रक्षाबंधन सोहळा साजरा केलाय. तसेच बालाजी किणीकर यांनी सांगितले की कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असता येत्या दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दोन महिन्यांचे तीन हजार येत असून तमाम महाराष्ट्रातील महिला भगिनी आनंदात दिसून येत आहेत. तसेच उल्हासनगरमध्येही महिला भगिनी आनंदात पाहायला दिसून येत आहेत. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी संदीप डोंगरे, वंदना संदीप डोंगरे, रेखा इंगळे, उज्ज्वला रैराळे, सुजाता मोरे, कोमल निंबाळकर, प्रियंका म्हस्के, वर्षा अवचार महिला भगिनी यांचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक प्रमोद टाले, प्रशांत धांडे, माजी नगरसेविका ज्योतिताई माने, माजी नगरसेविका ज्योत्स्नाताई जाधव, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आज मुख्यमंत्री लाडकी योजनेअंतर्गत आमचे मुख्यमंत्री कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना त्यांच्या वतीने जे लाडकी बहीण जी योजना जे दीड हजार मंथली आता सतरा तारखेला दोन महिन्याचे असे तीन हजार त्यांना पडणार आहेत. ते आमच्या या सुभाष टेकडीमधील उल्हासनगरमध्ये माझ्या मतदारसंघातील भागामध्ये ह्या सगळ्या बहिणींनी जवळजवळ अकराशे सत्तर ऑनलाईन फॉर्म या लोकांनी भरलेत. माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त भरणारे हे विभाग, त्याच्यामुळे या सर्व बहिणींचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आमचे डोंगरे साहेब आहेत, आमचे टाले साहेब आहेत, धांडे साहेब आहेत आणि आमचे सर्व शाखा प्रमुख यांनी खूप खूप पूर्ण आहे या ठिकाणी खूप चांगलं काम केलं, जेणेकरून आमच्या सर्व जे सर्वसामान्य गोरगरीब महिला ज्या बहिणी आहेत त्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेली जी भेट आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम ह्या सर्व महिलांनी केलेलं आहे, भगिनींनी केलं आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम त्यांनीच ठेवलेला आहे. मुख्यमंत्र्यांना आपले भावाला रक्षाचं बंधन देण्यासाठी त्यांनी आज सर्व महिलांनी त्यांच्या वतीने आज मला या ठिकाणी रक्षाबंधनचा प्रोग्राम पण या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. त्यांचं सर्व सर्वांचं मी खूप खूप धन्यवादांचं मी आभार मानतो आणि अशाच महाराष्ट्रातील योजना त्यांच्या आयुष्यभर चालू राहो आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब परत मुख्यमंत्री हो, हीच मी परमेश्वराच्या आणि गौतम बुद्धाच्या प्रार्थना करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.